कोविड काळात समाजाची सेवा करता आली, एकूणच कुलगुरू पदाच्या कार्यकाळाबाबत समाधानी असल्याचे कुलगुरू pramod yeole यांचे प्रतिपादन. आंबेडकरी अनुयायांचे श्रद्धास्थान असलेले विद्यापीठ गेट सुशोभीकरण, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, चाळीस वर्षापासूनचे प्रलंबित असलेले संतपीठ यासह अनेक कामे करता आली याचे समाधान असल्याचे प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर pramod yeole यांनी केले. यांच्या साडेचार वर्षाच्या कुलगुरू पदाच्या कार्यकाळाचा लेखाजोखा त्यांनी एडीएन सोबत बोलताना मांडला.
महामानवाच्या नावाने असलेलं हे विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, या विद्यापीठाचा कुलगुरुपदाचा कार्यभार मी दिनांक सोळा जुलै दोन हजार एकोणीस रोजी स्वीकारला आहे आणि येत्या एकतीस डिसेंबरला मी सेवानिवृत्त होत आहे. जवळपास साडेचार वर्षाचा हा कुलगुरुपदाचा कार्यभार एक माझ्यासुद्धा सदैव स्मरणात राहील आणि याच्यामध्ये मी स्वतः असा एक सॅटिस्फाईड आहे की मी या अल्पशा कालावधीमध्ये खूप काही करू शकलो. जरी त्यातले दीड दोन वर्ष कोविडमध्ये गेलेत, कोविडमध्ये सुद्धा एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्हाला काही कामं करता आली, जसं कोविड लॅबचं एस्टॅब्लिशमेंट असो आणि समाजाची सेवा करण्याचं त्याच्यामध्ये संधी प्राप्त झाली. मात्र बाकी राहिलेल्या काळामध्ये विद्यार्थी आणि विद्यापीठाच्या दृष्टीने अनेक चांगले निर्णय आम्ही घेतले आणि यासाठी माझे सर्व सहकारी आहेत, अधिकारी आहेत, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आहेत, समाज समाज आहे, यांनी खूप मोठं मला प्रेम दिलं आहे. मी तसं सांगेल की मराठवाडाबद्दल मी सदैव असं ऋणानुबंधनात राहील की त्यांनी मला खूप प्रेम दिलं, खूप सहकार्य दिलं आहे आणि अनेक काही गोष्टी मी करू शकलो. कारण हे ग्रामीण विद्यापीठ आहे, यातला फर्स्ट जनरेशन विद्यापीठ असं म्हणतायत आणि हे विद्यापीठ ग्रामीण भागातनं, विद्यार्थी ग्रामीण भागातनं आलेले आहेत, त्यांना काही फारसं असं फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं नसतं, त्यांना कोणी मार्गदर्शन करणारे नसतात. अशा ह्या विद्यार्थ्यांचं करिअर घडवण्याचं कार्य आमच्या हातून घडतं, हे खूप मोठं काम आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही नवीन नवीन अभ्यासक्रम आणणे, त्याच्यामध्ये गुणवत्ता टिकवणे, संशोधनामध्ये गुणवत्ता टिकवणे, विद्यार्थ्यांच्या प्लेसमेंटसाठी सुद्धा काम करणे, असे अनेक उपक्रम आम्ही केले आणि काही काही ऐतिहासिक गोष्टी माझ्या हातून घडल्या त्याचा मला इथे उल्लेख करावा असा वाटेल. संतपीठाची जी मागणी मराठवाड्याची चाळीस वर्षाची होती ती माझ्या कारकिर्दीमध्ये पूर्ण झाली. विद्यापीठाच्या गेटचं सुशोभीकरण मला करता आलं आहे आणि एक चांगलं अवाढव्य असं गेट त्या ठिकाणी आम्ही केलं आहे. आणि पूर्वीचं गेट होतं जे अनेक आंबेडकरी अनुयायांचं एक श्रद्धास्थान होतं, त्याचं जतन करण्याचं सुद्धा कार्य आम्ही केलं आहे. या विद्यापीठाच्या नामांतरासाठी खूप मोठा संघर्ष झाला, त्यामध्ये अनेक लोकांनी आपलं बलिदान दिलं आहे. त्यांचं एक स्मारक व्हावं ही सुद्धा एक माझी अपेक्षा होती. आमच्या प्राधिकरणाच्या सदस्यांनी ती मागणी केली, ती सुद्धा मी सुरुवात केली. माझ्या कारकिर्दीत कदाचित ते पूर्ण होऊ शकलं नाही, पण ते लवकरच होईल. शिवाजी महाराजांचा पुतळा ती पण एक खूप असे ऐतिहासिक गोष्ट विद्यापीठामध्ये झाली आहे. कारण हे दोन दोन महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लेखणीने या समाजाला एक सामाजिक स्वातंत्र्य दिलं, तर शिवाजी महाराजांनी तर हिंदवी स्वराज्य स्थापून एक स्वातंत्र्य दिलं. अशा दोन्ही महारा महापुरुषांचं एक प्रेरणादायी पुतळे या विद्यापीठामध्ये आहेत आणि ते सदैव विद्यार्थ्यांना स्फूर्ती देतील. असे अनेक कामं, इन्फ्रास्ट्रक्चर असो, लायब्ररी असो, संशोधन असो, याच्यामध्ये विद्यापीठाने एक चांगला नावलौकिक माझ्या कारकिर्दीमध्ये मिळवला असं मला वाटतं.
सर, असं वाटतं की एखाद्या कामाची खंत राहिली, बाबा हे व्हायला पाहिजे होतं पण माझ्या राहिलं होतं.
खंत एक दोन गोष्टी ज्या व्हायला पाहिजे होत्या, जसं आता प्राध्यापकांच्या नियुक्त्या व्हायला पाहिजे होत्या, काही कारणास्तव त्या होऊ शकल्या नाहीत. जवळपास साडेचारशे डेली वेजेसवरती कर्मचारी आहेत, त्यांचं काहीतरी भलं व्हायला पाहिजे होतं. आम्ही आमच्या परीनं प्रयत्न केले पण ते होऊ शकलं नाही. अशा काही गोष्टी राहून गेलेल्या आहेत.
काही आव्हान सर असं होतं?
पब्लिक युनिव्हर्सिटीला, सार्वजनिक विद्यापीठ जे आहे, आपलंच विद्यापीठ नाही, सर्वच विद्यापीठांना एक खूप मोठी आव्हानं याच्या काळामध्ये आहेत. एक तर प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कमतरता ही भरती होणं आवश्यक आहे, कारण ह्युमन रिसोर्सेस असल्याशिवाय क्वालिटी मेंटेन करणं आवश्यक नाही. आणि स्पर्धा, आधी आमच्या स्पर्धा पब्लिक युनिव्हर्सिटी म्हणजे आमचा एक ब्रँड होता, विद्यार्थी आमच्याकडे यायचे, पण आता आमच्यासोबतच काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आल्यात, काही फॉरेन युनिव्हर्सिटी आल्यात, त्यामुळं त्यांच्याशी स्पर्धा करण्यासाठी आम्हाला त्यांच्या पद्धतीची मानसिकता डेव्हलप करणं आवश्यक आहे. त्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्या पद्धतीच्या फॅसिलिटीज देणं आवश्यक आहे आणि यासाठी निधीचीसुद्धा आवश्यकता आहे. तो निधी निर्माण करणं हे सुद्धा एक प्रचंड आव्हान या सार्वजनिक विद्यापीठासमोर आहे.
तुमच्या कार्यकाळात सर्वात चॅलेंजिंग टास्क तुमच्यासाठी कुठला होता सर?
ॲक्च्युली सर्वच टास्क चॅलेंजिंग होते. पहिलं तर या विद्यापीठामध्ये एक प्रशासकीय आणि आर्थिक शिस्त आणण्याचं एक मोठं आव्हान मी आल्याबरोबर होतं, ते मी आणलं आहे. आणि काही काही कटू निर्णय आम्हाला घ्यावे लागले किंवा आठ दहा आमच्या सहकाऱ्यांना काढून टाकावं लागलं, कारण माल प्रॅक्टिसेस वगैरे हे आपण टॉलरेट करू शकत नाही. आणि जसं मी सांगितलं आहे की या संस्थांवरती जोपर्यंत समाजाचा विश्वास बसत नाही तोपर्यंत ह्या समाजाचा काही प्रगती होणार नाही. त्या दृष्टीने काही काही निर्णय मना म्हणजे मनाला पटत नसताना सुद्धा घ्यावे लागले, पण ते घेणंही त्या त्यावेळी आवश्यक होतं. Thank you.
धन्यवाद सर.